Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले प्रचाराच्या निमित्ताने वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जात आहेत. त्यावेळी एका मुलीने महाराजांकडे मुले छेड काढत असल्याची तक्रार केली. यावर मुले मुलींकडेच बघतात, मात्र अशा पद्धतीची विकृती जर दिसून आली तर मला याविषयी जरूर कळवा, अशी प्रतिक्रिया उदयनराजेंनी दिली. मात्र काही चॅनलनी याचा गैरअर्थ काढला. मात्र आता प्रश्न विचारणाऱ्या मुलीनेच सत्य सांगितले आहे. पाहुयात बातमी सविस्तर.
आता जो प्रश्न विचारला त्याचं काय उत्तर देऊ मला सुद्धा माहित नाही. मी तर म्हणेन ते नॅचरल आहे. नॅचरल जोपर्यंत की तुम्हाला कोणाला त्रास होत नाही. बघणार नाही तर काय मुलांकडे बघणार. पण याचा असा अर्थ नाही, याचा असा अर्थ नाही की कुठल्याही प्रकारची विकृती त्याच्यात असली पाहिजे. आणि ती विकृती जर असली तर आपण मला केव्हाही सांगा, जातीने त्याच्यातनं लक्ष घालून संबंधित व्यक्तीला समजून सांगण्याचे काम मी निश्चितपणे करेन.
परवा आमच्या महाविद्यालयामध्ये खासदार उदयनराजे भोसले हे संवाद साधण्यासाठी आले होते. त्यावेळी मी त्यांना प्रश्न विचारले की कॉलेजला येता जाताना मुले गाडीवरून मुलींचा पाठलाग करतात. यावर त्यांनी अतिशय समाधानकारक असे उत्तर दिले की ही नैसर्गिक गोष्ट आहे, परंतु जर मुलींवर इच्छेविरुद्ध छेडछाड करणे, स्टँडपर्यंत पाठलाग करणे अशा गुंड प्रवृत्तीच्या मुलांवर तातडीने कारवाई केली जाईल. अशा पद्धतीच्या उत्तरानंतर सर्व मुली खुश झाल्या. त्यांनी सर्वसाधारण मुलींचा प्रश्न उचलून धरल्यामुळे आम्हाला मोठा आधार मिळाला आहे. परंतु काही प्रसारमाध्यमावर त्यांच्याबद्दल या प्रश्नाबाबत चुकीची चर्चा केली जात आहे. त्यांनी कधीही आपण राजे आहे असे वर्तणूक न करता सर्वसामान्य जनतेसाठी ते कार्य करीत आहेत. धन्यवाद.